Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ चुनाव आयोग जवाब दो जवाब अशा जयघोषाने यवतमाळ शहर दणाणले. काँग्रेसचे कार्यकर्ते उतरले रस्त्यावर. यवतमाळ येथे दिनांक चार चौदा ऑगस्ट रात्री नऊ वाजता काँग्रेसने व्यक्त केला संताप. लोकशाहीचा गळा घोटणारी धक्कादायक घटना देशभरात संताप उसळणारी ठरली आहे. चोरीच्या मुद्द्यावर निवडणूक आयोगाला जाब विचारण्यासाठी निघालेल्या राहुल गांधीसह तीनशे खासदार पोलिसांनी अटक केली. या विरोधात यवतमाळ येथे संविधान चौकात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून केंद्र सरकार व आयोगाविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. यावेळी माजी मंत्री माणिकराव ठाकरे, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, वसंतराव पुरके, आमदार बाळासाहेब मांगुळकर, प्रफुल्ल मानकर, मनीष पाटील, अरविंद वाढोणकर, बबलू देशमुख, अनिल गायकवाड, वैशाली सवई, पल्लवी रामटेके, प्रियंका बिडकर, माधुरी आडे, कीर्ती राऊत, ओम तिवारी, कृष्णा कडू, कृष्णा पुसनाके यांच्यासह अनेक कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.